रोजच्या आहारामध्ये एका वेळेस एक तरी भाकरी जरूर खावी, कारण त्यामध्ये भरपूर फायबर्स असतं. पण ज्वारी, बाजरी, नाचणीची ही भाकरी आपण नेहमीच बनवून खातो, पण ही मल्टीग्रेन भाकरी ज्यामुळे वजन कमी होतं, जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तो देखील नियंत्रणात येतो. तर ही मल्टीग्रेन भाकरी आणि त्याचं हे पीठ, त्यामध्ये भरपूर धान्य कडधान्यांचा वापर केलेला आहे आणि ही गरमागरम टम्म फुललेली भाकरी जर तुम्ही रोज खाल तर तुमचे सगळे आजार दूर होतील. भाकरी एक आणि फायदे अनेक. तर हे मल्टीग्रेन भाकरीचं पीठ कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. मल्टीग्रेन भाकरीचं पीठ बनवण्यासाठी इथे मी कपाने हे साहित्य मोजून घेतलं. एक कप घेतली आहे ज्वारी, वजनी प्रमाणात एकशे वीस ग्रॅम ज्वारी आहे. ज्वारी अतिशय पौष्टिक आणि खायला चविष्ट लागणारी ही भाकरी. त्याच कपाने मोजून नाचणी, ज्याला रागी किंवा नागली म्हणतात, भरपूर कॅल्शियम आणि फायबरयुक्त हे धान्य, ज्याला सुपर फूड म्हटलं जातं. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त धान्य. त्याच कपाने मोजून घेतली आहे बाजरी आणि एक कप इथे कुळीथ वापरले, ज्याला हुलगं म्हणतात. हुलग्याची पिठी आणि मांडगं प्रसिद्ध आहे, पण कुळथाचे शेंगुळे देखील खाल्ले जातात. अतिशय पौष्टिक हे धान्य आहे. आजारपणातून लवकर बरं होण्यासाठी असो किंवा पोटासंबंधीचे सगळे आजार दूर करण्यासाठी हुलग्याचं मांडगं किंवा पेज पिली जाते. आता त्याच कपाने मोजून पाऊण कप इथे मी हिरवे चणे वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे हिरवे चणे नसतील तर साधे काळे चणे वापरले तरी चालेल, पण हे चणे जास्त पौष्टिक असतात काळ्या चण्यापेक्षा आणि ते तुम्हाला डीमार्टमध्ये सहज उपलब्ध होतील. पाव कप इथे मी हिरवे मूग वापरलेले आहेत. जर तुम्हाला हिरवे मूग वापरायचे नसतील तर त्याऐवजी मका, सोयाबीनही वापरू शकता. या पिठामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक जो असेल तो म्हणजे जवस, ज्याला अळशी म्हणतात. तर पन्नास ग्राम जवस घेतलेले आहेत. पोटासंबंधीचे आजार असो, वजन कमी करण्यासाठी किंवा केस गळतीवर उपयुक्त म्हणजे जवस. पन्नास ग्राम जवस एवढ्या कडधान्य आणि धान्यांसाठी उपयुक्त आहे. यामध्ये आपण अजूनही धान्य किंवा कडधान्य वापरू शकतो, पण जर तुम्हाला याच पिठाची चपाती बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा किलो गव्हाचा वापर करा. आणि भाकरीचं हे पीठ आहे त्यामुळे दळून आणताना थोडंसं जाडसर दळून आणायचं, खूप बारीक दळायचं नाही. भाकरीसाठीचं हे पीठ दळताना थोडंसं रवाळच दळायचं, पण जर तुम्हाला चपातीसाठी दळायचं असेल, यामध्ये गव्हाचा वापर करून जर तुम्ही पीठ बनवणार असाल तर मात्र ते थोडं बारीक दळा, ज्यामुळे चपाती मऊसूत होते. तर हे पीठ बघा थोडंसं रवाळच दळलेलं आहे, खूप बारीक दळायचं नाही. बारीक दळलेलं पीठ जे असतं ना त्यामुळे भाकरी ही चिवट होते, व्यवस्थित पीठ मळलं जात नाही. आता पीठ तर तयार झालं, लगेचच भाकरी बनवून घेऊया. तर दोन भाकरी होईल एवढं पीठ काढून घेतलं, म्हणजे तुम्हाला किती भाकरी बनवायच्या त्यानुसार पीठ घ्या. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे आणि पाणी एकदम कोमट वापरायचं, खूप गरम पाण्याचा वापर करायचा नाही.
कोमट पाणी वापरल्यामुळे भाकरी ही मऊसूत होते, कडक होत नाही. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ मळताना थोडं जास्त मळायचं, अगदी पाच ते सात मिनटं तरी पीठ चांगलं मळलं म्हणजे भाकर टम्म फुलते. जर पीठ व्यवस्थित मळलेलं नसेल तर भाकरी ही कडक होते, मऊसूत होत नाही आणि फुलत देखील नाही. तर बरोबर दोन भाकरीचं हे कणिक मी भिजवून घेतलं. त्यानंतर भाकरी थापून घ्यायची आहे. बऱ्याच जणांना परातीमध्ये भाकर थापायला येत नाही, तर त्यावेळेस तुम्ही पोळपाटावर देखील भाकर थापून घेऊ शकता. थोडंसं सुकं पीठ घ्यायचं, एका बाजूने पीठ लावून अगदी पातळ ही भाकरी थापून घ्यायची. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ थापायची आणि पटकन थापली जाते, कारण पीठ चांगलं मळलेलं आहे. भाकर बनवताना जर त्याला चिरा पडत असेल म्हणजेच पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं नाही. त्यामुळे पीठ चांगलं मळून घेतलं आणि अगदी पातळ ही भाकर थापून घेतली आहे. इतपत पातळ भाकर थापली, लगेचच भाजून घेऊया. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्यानंतरच भाकर भाजायची. ज्या बाजूने आपण कोरडं पीठ लावलं होतं ती बाजू वर ठेवून त्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी हलकंसं सुकलं की मगच दुसऱ्या बाजूने भाकर पलटवून घ्यायची. गॅस मात्र मध्यम आचेवरच ठेवायचा, मोठ्या आचेवर ठेवाल की लगेचच भाकरी जळायला लागते. तर दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाकरी भाजण्यासाठी पाच ते सहा मिनिटं लागतात आणि अगदी पटकन तयार होणारी ही भाकरी बघा मस्त टम्म फुलते. जर भाकरीचं पीठ व्यवस्थित मळलेलं असेल तर अशी टम्म फुललेली भाकरी तुम्ही देखील बनवू शकता. रोजच्या आहारामध्ये ही multigrain भाकरी जरूर खा. भाकरी एक, फायदे अनेक. मल्टीग्रेन भाकरी वजन कमी करण्यासाठी असो, डायबिटीज नियंत्रणात ठेवण्यासाठी, रोजच्या जेवणात एकदा तरी ही भाकरी जरूर खा आणि तंदुरुस्त राहा. आजची ही मल्टीग्रेन भाकरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.